अमरावतीच्या खासदार navneet rana यांनी पुन्हा एकदा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकांची घोषणा कधीही होऊ शकते, त्यातच navneet rana भाजपकडून लढणार असल्याचीही चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर navneet rana यांच्या भवितव्याचा फैसला करणाऱ्या खटल्याची सुनावणी सुप्रीम कोर्टात पूर्ण झाली आहे आणि कोर्टाने निकाल राखून ठेवला आहे. त्यामुळे राणांची धाकधूक वाढली आहे. 2019च्या निवडणुकीत navneet rana या अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या अमरावतीमधून लढल्या होत्या. पण त्यांनी दिलेलं जात प्रमाणपत्र बनावट असल्याचा आरोप करत आनंदराव अडसूळ यांनी कोर्टात आव्हान दिलं होतं. त्या प्रकरणात हायकोर्टाने राणांना धक्का देत त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं होतं. 2013मध्ये navneet kaur यांचा विवाह ravi rana यांच्याशी झाला. त्यानंतर त्यांनी अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र मिळवलं. त्याची पडताळणी करण्यात आली होती. या प्रमाणपत्राविरोधात 2017मध्ये शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ यांनी याचिका दाखल केली. त्यानंतर कोर्टाने जात प्रमाणपत्र पुन्हा पडताळणीसाठी पाठवलं. पण याच जात प्रमाणपत्राच्या आधारे राणा यांनी 2019मध्ये लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यात अडसूळ यांचा पराभव झाला. आनंदराव अडसूळ यांनी राणा यांच्या जात प्रमाणपत्राविरोधात कोर्टात याचिका दाखल केली. त्यानंतर हायकोर्टाने त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं आणि 2 लाखांचा दंडही केला. या निर्णयाला navneet rana यांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं होतं. सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती जे. के. माहेश्वरी आणि न्यायमूर्ती संजय करोल यांच्या खंडपीठापुढे या खटल्याची सुनावणी पार पडली. या सुनावणीनंतर कोर्टाने निकाल राखून ठेवला आहे. navneet rana यांनी पंजाबमधील त्यांच्या वडिलांच्या मोची जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारे महाराष्ट्रात मोची जातीचं प्रमाणपत्र मिळवलं होतं. पण यावेळी विरोधी पक्षाच्या वकिलांनी महाराष्ट्रातील मोची आणि पंजाबमधील शीख मोची हे वेगळे आहेत असा युक्तिवाद केला. तसंच navneet rana यांचा शाळा सोडल्याचा दाखला, वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला आणि वडिलांचं जात प्रमाणपत्र याचीही माहिती त्यांनी कोर्टात दिली. तसंच पडताळणी समितीनं हे तिन्ही रद्द केल्यानंतर राणा यांच्यातर्फे त्याला आव्हानच दिलं गेलं नव्हतं असाही युक्तिवाद वकिलांनी केला आहे. तसंच ती सगळी कागदपत्रं बनावट असल्याचा दावा त्यांनी केला. दरम्यान पंजाबमधील शीख मोची जातीसाठी महाराष्ट्रात जात प्रमाणपत्र देता येणार नाही अशी भूमिका महाराष्ट्र सरकारने कोर्टात मांडल्याची माहिती आनंदराव अडसूळ यांनी दिली. पण यावर navneet rana यांनी एका निवेदनाच्या आधारे ही माहिती चुकीची असल्याचा दावा केला आहे. राज्य सरकारच्या वतीने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी जात पडताळणी समितीचा निर्णय योग्य असल्याचं शपथपत्र दाखल केल्याची माहिती राणा यांनी दिली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.